हरवलं. मामाचं पत्र हरवलं.
ते मला सापडलं.
थाप थाप थाप.
काय झालं?
मामाचं पत्र हरवलं. मामाचं पत्र हरवलं. मामाचं पत्र हरवलं.
मामाने पत्र लिहिलं होतं का तुला?
हा.
वाचायला येते का?
हा.
काय लिहिलं होतं पत्रामध्ये मामानी?
पत्रामध्ये हे बघ, हे बघ.
ए श, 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 ए.
काय तर लिहिलंय. हे बघ पत्रामध्ये.
ते पत्र नाही आहे.
हे पत्रच आहे.
लाईट बिल आहे.
लाईट बिल आहे ते, पत्र नाही आहे.
त्याच्या मागं लिहिलंय म्हणून.
त्याच्या मागं लिहिलंय.
काय लिहिलंय खुशीसाठी मामानी?
मामाचं पत्र हरवलं.
त्या पत्रामध्ये काय लिहिलंय मामानी?
मामाने पत्र हरवलं. हे बघ.
काय लिहिलंय पत्रामध्ये मामानी, सांग तरी.
मामाचं पत्र हरवलं गेलंय.
तुला वाचायलाच येत नाही.
येतं.
जाऊ दे.
ती मामाचं पत्र शोधते.
हे बघ. ह्याच्यामध्ये मामाचं पत्र हरवलं. हे बघ लिहिलंय.
त्यामध्ये आहे.
हा. हा.
पण त्यामध्ये तर कॅरमचे सोंगट्या आहेत.
हं.
पत्र नाही आहे तुझ्या मामाचं त्याच्यामध्ये.
मी ठेवले म्हण.
मी ठेवले आहे तिथं.
ओके.
बाय.
बाय. पत्र नाही वाचून दाखवणार मामाचं?
नाही, आता मी कुठं तर ठेवलंय पत्र.
कुठं तर ठेवलीस का? तुला सापडत नाही आहे.
हा.
शोध मग.
ऐ, मामाचं पत्र कुठे गेलं?
<laughs> मामाचं पत्र असं गोल गोल फिरून शोधतीस का? ठीक आहे, शोध मग.
शोध.
बाय.
बाय.